सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. 20 ऑगस्ट 2025 रोजी भंते विनयचार्य व भंते ज्ञानज्योती यांची अकोला जिल्ह्यात राहण्याची, जेवणाची व सभा घेण्यात येणार आहे. हे सर्व व्यवस्था आपण करत आहोत. तरी सर्व उपासक उपासिकांनी या 3 वर्षाच्या वर्षवासात भिक्षू संघाला भोजनदान, चीवरदान व या कार्यक्रमाला सहकार्य म्हणून धम्मदान देण्याचं काम करावे. या 3 महिन्याच्या वर्षवासात बुद्ध म्हणतात की धम्मदान, भिक्षू संघाला भोजनदान दिल्यानं तुमचं बल, तुमचं आयुष्य व तुमचं आरोग्य चांगलं राहतो. यासाठी धम्मदान म्हणून या कार्यक्रमाला सहकार्य करावे हे आम्ही आवाहन करतो. माझा मोबाईल नंबर या ठिकाणी फोनपे देत आहोत किंवा स्कॅनरवर या ठिकाणी तुम्ही पैसे पाठवू शकता. तर स्कॅनरवर पैसे पाठवल्यानंतर अवश्य स्क्रीनशॉट काढून मोबाईलवर पाठवा, व्हॉट्सअपवर पाठवा किंवा ग्रुपवर पैसे पाठवल्यानंतर कोणत्याही ग्रुपवर स्क्रीनशॉट म्हणून त्या ठिकाणी पाठवण्याचं काम करावे. धम्मदान म्हणून या कार्यक्रमाला सहकार्य करावे. बाबासाहेब म्हणतात की आपल्या कमाईच्या 5% हिस्सा धम्माच्या कार्यात आपण दिला पाहिजे. यासाठी बाबासाहेबांचा हा बुद्ध धम्माचा रथ आपण समोर नेण्याचं काम करावे. धम्मदान म्हणून भिक्षू संघाला भोजनदान व चीवरदान देण्यात येणार आहे. या कार्यक्रमात सहकार्य करावे हेच आवाहन करतो. जय भीम, नमो बुद्धाय.